आपलं मराठी भाषे संदर्भातलं एक स्वप्न पूर्ण झालं आणि गेली कित्येक वर्ष ज्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा म्हणून अनेक साहित्यिकांनी, मराठीवर प्रेम करणाऱ्या अनेक लोकांनी एक फार मोठी चळवळ उभी केली होती, त्याला यश आलं आणि आपल्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळून आपली भाषा देखील ही 2000 वर्षापूर्वीची होती, 1500 वर्षापूर्वीची होती, 1800 वर्षापूर्वीची होती, हे सिद्ध करण्यामध्ये आपण यशस्वी झालो. राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, आज या व्यासपीठावर उपस्थित आहेत, परंतु राज्याचे माजी मराठी भाषा मंत्री दीपक केसरकरांना देखील धन्यवाद दिले पाहिजेत की त्यांनी हा कार्यक्रम 2 वर्षापूर्वी मुंबईमध्ये सुरू केला. मागच्या वर्षी हा कार्यक्रम वाशीमध्ये झाला आणि राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री त्यांच्या नेतृत्वाखाली मराठी भाषेचा विभाग माझ्याकडे आल्यानंतर आम्ही सगळ्यांनी मिळून एक सांघिक निर्णय घेतला की आता हे विश्व मराठी संमेलन मुंबईवरनं वाशीवर आलेलं आहे, आता वाशीवरनं पुण्यामध्ये जाणं आवश्यक आहे. आणि म्हणून ज्या नगरीला सांस्कृतिक नगरी म्हणून बघितलं जातं, ज्या विद्यापीठाची, पुणे विद्यापीठाची स्थापना मराठी भाषेसाठी झाली, त्या पुण्यनगरीमध्ये अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर विश्व संमेलन व्हावं ही देखील आम्ही सगळ्यांनी मिळून भूमिका घेतली आणि आज मोठ्या पद्धतीनं हे विश्व मराठी संमेलन पुण्यामध्ये होत आहे. मला मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना सांगितलं पाहिजे की अनेकांनी प्रश्नचिन्ह असं निर्माण केलं की मराठी भाषेच्या विभागानं विश्व मराठी संमेलन का करावं, पण विशेषतः पुणेकरांना मी धन्यवाद देतो की मराठी भाषेच्या विभागाचा जरी कार्यक्रम असला तरी हा सगळ्या पुणेकरांनी उचलून धरला आणि स्वतःच्या घरचा कार्यक्रम असल्यासारखं गेले 8 दिवस पुण्यातल्या मराठीच्या सगळ्या संस्था अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करतायत. आज निघालेली शोभायात्रा आपण बघितलं असेल, ती शोभायात्रा देखील जो आमचा उद्देश आहे सगळ्यांचा की मराठी भाषेचं संवर्धन झालं पाहिजे, मराठी भाषा जतन झाली पाहिजे आणि मराठी भाषेचा प्रचार आणि प्रसार झाला पाहिजे. हे जर करायचं असेल तर माझी मराठी भाषा ही शालेय जीवनापर्यंत पोचली पाहिजे, माझी मराठी भाषा ही महाविद्यालयापर्यंत पोचली पाहिजे. म्हणून आपल्या सगळ्यांना आश्चर्य वाटेल की आजच्या शोभायात्रेमध्ये 104 संस्थांचे जवळजवळ 7 ते 8 हजार विद्यार्थी सामील झालेले होते आणि उत्स्फूर्तपणानं सामील झालेले होते.